आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान आघाडीतील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आता आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे सर्व महाविकास आघाडीतील घटक पक्ष पक्षप्रमुख सर्व पक्षाचे प्रमुख नेते राज्यातले सर्वजण उपस्थित असताना माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे त्यामुळे महाविकास आघाडीतील कुठलीही बिघाडी नाही काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना आणि बाकी सर्व घटक पक्षांच्या प्रमुख उपस्थितीत आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे किती अर्ज दाखल केले तिने आज माझा हेजी फॉर्म जोडलेला माझा आहे पहिल्यांदाच महाविकास आघाडी एकत्र दिसते काँग्रेस प्रचारात सहभागी झालेली आहे सांगलीची महाविकास आघाडी अनेकदा मुंबईत एकत्र झालेली आहे सांगलीमध्ये प्रथमच एकत्र होते आणि सगळे महाविकास आघाडीचे नेते आपण पाहताय की महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत आपण पाहताय जयंतराव आहेत अरुण लाल साहेब आहेत काँग्रेसचे बिकडले अध्यक्ष आमदार हां विक्रम सावंत साहेब आहेत सुमनताई आहे, सुमन ताई आहे तुम्ही महाविकास आघाडीचे जे जे नेते सांगलीतले आहेत ते, आहे ते सगळे उपस्थित आहेत त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही महाराष्ट्रात आणि सांगली अत्यंत मजबूतीनं पुढे जाते सांगलीची जागा ही महाविकास आघाडी जिंकणार शंभर टक्के विश्वजित कदम दिसत नाही आहेत त्यांचं अनुपस्थितीचं कारण विश्वजित कदम हे काही व्यक्तिगत कारणासाठी बाहेर आहेत ते एक दोन दिवसामध्ये इथे सांगलीमध्ये पूर्णपणे कामाला लागतील ज्या अर्थी इथे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सावंत उपस्थित आहेत त्याचा अर्थ असा आहे की काँग्रेस महाविकास आघाडीत सांगलीत काम करते आपल्या मनात काही शंका असण्याचे कारण नाही आणि काही नसलं तरी उगाच काड्या वगैरे काय घालण्याचा प्रयत्न करू मनोविलन होण्याचा प्रश्न येतो कुठे आम्ही एकत्रच आहोत ना म्हणून तर महाविकास आघाडी महाराष्ट्रात झाली आहे नागेचा महाराष्ट्रामधल्या अठ्ठेचाळीस जागा तिन्ही पक्षाची उमेदवारीची तयारी आपण केली होती आता जागा वाटप ज्यानुसार झालं त्यानुसार त्या त्या जागेवरती तिन्ही पक्ष प्रत्येक पक्षाचं काम त्यात सांगली आहे आणि उरलेल्या सत्तेचाळीस जागा सुद्धा आहे विशाल पाटील हे आमच्या कुटुंबातलेच आहेत त्यांनी अर्ज भरलाय अर्ज भरला, भरला म्हणजे बंडखोरी केली असं होत नाही महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असे अर्ज भरले गेलेले आहेत आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत आम्ही त्यांना मागे घेण्यासाठी आम्ही त्यांची समजूत काढू थोडेफार लोक नाराज होतात त्यांची इच्छा होती इथे लढण्याची आमच्या कुटुंबातले आहेत ते महाविकास आघाडी काँग्रेस आम्ही एकच आहोत मतदानाचा आज पहिला टप्पा सुरू होता वक्तव्य करण्यात आलं होतं राणेंच्या संदर्भात आज त्यांच्याकडून तुमच्या विरोधात आंदोलन विरोधात राणा यांचं नाय काय काय उल्लेख काय भाजप काय उल्लेख काय केला सांगा ना तुम्हाला उल्लेख काय केला माहिती आहे का, का? सांगलीवर बोला मी अत्यंत पार्लमेंटरी शब्दांचाच उल्लेख करतो मला मराठी भाषा कोणी शिकवायला नको मी चाळीस वर्ष बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेला माणूस आहे एकमेव मी पत्रकार आहे मी संपादक आहे मला कोणी मराठी भाषा शिकवू नये सिंधुदुर्ग कोणाला विरुद्ध नारायण हा सामना होणार नाही हा सामना एकतर्फी आहे कोकणामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आपण पाहत असाल फक्त शिवसेनेच्याच उमेदवाराला लोक मतदान करतात नारायण राणे हे केंद्रीय मंत्री आहेत आम्हाला आमच्यासमोर तेच हवे होते आणि भारतीय जनता पक्षाला आमची विनंती मान्य केल्याबद्दल आम्ही आभारी आहोत आपला एक दिवसाचा दौरा आहे का येत राहू आज... सेंटर सेंटर जाऊ द्या महाराष्ट्रातलं म्हणाल की विदर्भातल्या जागांवर मतदान आहे मी काल विदर्भात होतो मला असं वाटतं की यावेळेला विदर्भ चमत्कार करेल नागपूरसह वर्धा अमरावती चंद्रपूर भंडारा गोंदिया गडचिरोली या जागांवरती महाविकास आघाडी पुढे अशा बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा